सोलापूर शहरातील सिद्धेश्वर मध्यवर्ती बँकेतर्फे मतदान जनजागृती अभियानाअंतर्गत विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान एक रॅली काढून मतदारांना जनजागृती करण्यात आली. बाळेवेस परिसरामध्ये ही रॅली काढण्यात आली. ठिकठिकाणी सर्वांना पॉम्पलेटचं वाटप करून मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं.
आपले कर्तव्य आपला अभिमान, आपले कर्तव्य आपला अभिमान. जाऊन करूया मतदान, जाऊन करूया मतदान. मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, लोकशाहीचा धागा हो.
तुम्ही नाटक बघा, नाटक बघा तुम्ही, नाटक बघा.
मामा मामी तुम्ही नाटक बघा,
ओ मामा, ओ मामी, तुम्ही नाटक बघा,
नाटक बघा तुम्ही, नाटक बघा,
नाटक बघा तुम्ही, नाटक बघा,
नाटक बघा तुम्ही, नाटक बघा.
नाटक बघा तुम्ही, नाटक बघा. तर नमस्कार मतदार, नमस्कार. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की मतदान जवळ आलंय. तर कुठलाही देश प्रगती करायचा असेल तर त्या देशात 100% मतदान होणं गरजेचं असतं. म्हणूनच आम्ही सिद्धेश्वर सहकारी बँक तर्फे इथे एक छोटंसं पथनाट्य सादर करतोय, ते तुम्ही शांत चित्ते.
चला चला हो चला चला मतदानाच्या सणाला, चला चला हो चला.
होय, आणि विधानसभेची निवडणूक आली आहे आणि प्रचाराला आणि जनजागृतीला सुरुवात पण झाली आहे.
हा होय होय लगा आले की. हा झालं की लगा, पण तीच करते की आता.
होय, बरोबर आहे.
बरोबर आहे का? ते 20 तारखेला मतदान नाही की.
होय, खरं आहे.
हा
पण मी काय म्हणतो, मतदान करणं गरजेचं आहे का?
हा मग लगा गर्दी नाही, लय गर्दी आहे लगा.
कशावर?
कसं माहिती आहे का, आता तू एक मतदार आहे बरोबर, तुझं एक मत वाया जाऊन विकास कसं होईल का, बरोबर आहे की नाही?
होय, खरं आहे.
जर तू एक योग्य उमेदवार निवडून त्याला मत दिलं, त्याला निवडून आणलं तर आपल्या राष्ट्राचा हित होईल, आपल्या देशाची प्रगती होईल.
हा, होय
मतदान करणं हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे लगा, बरोबर आहे की नाही?
होय, खरं आहे. होय.
त्यासाठी आम्ही म्हणतो मित्र मंडळी, चला चला हो चला चला मतदानाच्या सणाला, चला चला हो चला चला मतदानाच्या सणाला.
नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. देशातील 100% लोकांपैकी फक्त 30% लोकांनीच मतदान केलं. धन्यवाद.
तर मित्र हो, आपण बघताय की आपल्या देशात कुठेतरी 30%, कुठेतरी 40%, कुठेतरी 60% अशा कमी प्रमाणात मतदान होतं. तर तुम्ही मतदाना दिवशी मतदानाला हॉलिडे समजू नका, तुम्ही 100% मतदान करा. तर आपण काय करतो ते आम्ही दाखवतो. ए बायको,
आज मतदान आहे, मग त्याची सुट्टी आहे आपल्याला, मग आपण फिरायला जायचं का?
अगं आज फिरायला जायचं नसतं बाई.
का पण सुट्टी आहे ना आज?
अगं आज मतदानाचा दिवस आहे, आपल्याला मतदान करायला जावं लागणार आहे.
अहो पण तुमच्या एका मताने आणि माझ्या एका मताने देशाला एवढा काय फरक पडणार आहे?
तसं नसतो, एक मत खूप महत्वाचा असतो. आपल्या एका मतामुळे देशाची प्रगती होऊ शकते, म्हणून आपण दोघांनी मतदान केंद्रात जाऊन मतदान केलं पाहिजे. चला.
बाय बाय.
चला चला हो चला चला मतदानाच्या सणाला, चला चला हो चला चला मतदानाच्या सणाला.
काय ग, आता मतदान आहे तर तू कुणाला मतदान करणार?
मी तर आमच्या साहेबांनाच मत टाकेन. त्यांनी मला 1000 रुपये दिले. त्या 1000 रुपयात मी मला लिपस्टिक, पावडर, सगळं मेकअपचं सामान घेणार आहे.
अगं ते सगळं ठीक आहे, पण तू आता 1000 रुपयासाठी त्यांना मत करशील, पण पुढच्या 5 वर्षावर त्याचा परिणाम पडेल, म्हणून तू विचार करून मत दे.
होय, हे माझ्या ध्यानातच नाही आलं. तुझं बरोबर आहे, मी योग्य त्या व्यक्तीलाच मत टाकीन.
मग तुम्ही पण फक्त कोणीतरी आपल्याला पैसे देत आहे म्हणून मत करू नका. तुम्हाला जी व्यक्ती योग्य वाटते त्या व्यक्तीलाच मत करा.
चला चला हो चला चला मतदानाच्या सणाला, चला चला हो चला चला मतदानाच्या सणाला.
अ, बब्या, आता तू काय बघितलंय?
आर बोल की. मतदानाच्या जनजागृतीचं पथनाट्य बघितलं, एक नंबरच वाटलं.
तुला कसं वाटलंय? मग आता तू काय करणार?
मतदान करणार,
मग आता तू काय करायचं? घरी जायचं, बायकोला घ्यायचं, फिरायला जायचं, बायकोला घेऊन मतदान केंद्रात जायचं आणि 100% मतदान कसं होईल याची काळजी आपण घ्यायचं.
जायचं, घ्यायचं, हा, जायचं नाही, हा जायचं, हा बरोबर आहे का तुझं?
म्हणूनच आम्ही म्हणतो,
चला चला मतदानाच्या सणाला, चला चला हो चला चला मतदानाच्या सणाला, ओ काका चला, ओ काकू चला, वेळ घालवताय कशाला, चला चला हो चला चला मतदानाच्या सणाला, चला चला हो.
बाहेर पडा आणि आपल्या जवळील मतदार केंद्रावर जा आणि योग्य उमेदवार निवडून त्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. धन्यवाद.
तर मंडळी, तुमच्या वेळातून वेळ काढून आमचं छोटंसं पथनाट्य बघितलं, त्यासाठी आम्ही तुमचे आभार मानतो. येत्या 20 तारखेला तुम्ही मतदान केंद्रावर जाऊन मतदान करा, यासाठी आम्ही तुम्हाला आवाहन करतोय. जय महाराष्ट्र.
सोलापूर सिद्धेश्वर सहकारी बँकेच्या वतीनं आम्ही ही मतदान जनजागृती रॅली काढलेली आहे. तर या रॅलीसाठी आमच्या सिद्धेश्वर सहकारी बँकेतील पूर्ण सर्व 139 कर्मचारी आणि इतर सर्व बँकेचे काही सभासद, लायन्स क्लबचे काही पदाधिकारी, त्याचबरोबर आत्ताच आपल्याला संदेश देऊन गेलेले या परिसरातील प्रख्यात डॉक्टर गुलाबचंदजी शाह, दिनेश बिराजदार, विकास पाटील या सर्व मंडळींनी या रॅलीत सहभाग नोंदवला. मग आमच्या बँकेचे सर्व संचालक मंडळातील सहकारी असू देत, अण्णासाहेब कोतली असू देत, संगमेश्वर रघुजी असू देत, सर्वांनी या रॅलीत सहभाग नोंदवला. आणि या रॅलीसाठी आमच्या बँकेचे सर्व व्यवस्थापक माननीय रामलाल शर्मा, सेवक प्रतिनिधी संजय गाळे आणि राजशेखर कलशेट्टी आणि आमचे प्रशासन अधिकारी सर्वात महत्त्वाचे मिलिंद लिगाडे या सर्वांनी खूप मेहनत घेऊन या रॅलीचं आयोजन केलं आहे. आणि या राष्ट्रीय कर्तव्यात माझ्या बँकेतील सर्व कर्मचारी सहभागी झालेत याचा मला रास्त अभिमान आहे. आणि कोणासाठीही न करता देशासाठी ही रॅली आम्ही काढलेली आहे. या राज्याचं भवितव्य सुरक्षित हातात जावं आणि मतदानाचा टक्का जो कधीही 50-55च्या वर जात नाही तो किमान 80-90ला जावा आणि योग्य व्यक्तींच्या हातात या राज्याचं शासन हातात यावं, हीच एवढी माफक अपेक्षा ठेवून आम्ही या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
त्यांचं अभिनंदन आहे. आणि कलाकारांनी सुद्धा या ठिकाणी येऊन जी कला दाखवली त्यामध्ये लोकांमध्ये एक चांगलं अट्रॅक्शन तयार झालं. लोकांनाही असं वाटलं की नाही, आपण जरा मतदानाला गेलं पाहिजे, चुकली नाही केली पाहिजे, मतदानाला जाऊन आपण मतदान केलं पाहिजे आणि देशाचं भविष्य आपल्या हातात आहे हे तुम्ही जाणवून दिलं, त्याचा निश्चित फायदा होणार आहे. तुमचं सगळ्यांचं अभिनंदन.
बँकेच्या कर्मचाऱ्यांनी प्रत्येकांना मतदान करा असं आवाहन केलं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.